महाराष्ट्रात नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं ते निकालाकडे. त्याचे निकालही लागले. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला आतुरता होती ते कोणाला कोणतं पद भेटेल याकडे, मंत्रिमंडळात कोणाचा समावेश असेल याकडे. अखेर 15 तारखेला या 39 मंत्र्यांचा शपथविधीचा कार्यक्रम नागपूर येथे पार पडला. त्यानंतर महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलच्या वतीनं त्या 39ही मंत्र्यांची राजकीय कारकिर्दी आपण या ठिकाणी बघणार आहोत. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकंदरीतच महिलांचा राजकारणात असलेला सहभाग हा प्रचंड कमी आहे. मग महाराष्ट्रातल्या काही बोटावर मोजण्या इतक्याच महिला नेत्या आहेत. त्याच महिला नेत्यांपैकी अदिती तटकरे हे नाव सुद्धा महाराष्ट्राच्या लाडक्या महिला नेत्यांच्या यादीमध्ये येतं. त्यांचीच आपण राजकीय कारकिर्दी एकंदरीतच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अदिती तटकरे यांचा जन्म महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील रोहा या गावी झाला. त्यात सुनील तटकरे यांच्या कन्या आहेत. त्यांचे वडील एक राजकारणी आणि महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे रायगड जिल्ह्याचं त्यांनी संपूर्ण काम पाहिलं आहे. सुनील तटकरे यांनी संसद सदस्य आणि अन्न आणि नागरी पुरवठा, जलसंपदा, ऊर्जा, वित्त यासारख्या खात्याची जबाबदारी सांभाळून महाराष्ट्रातल्या सरकारमध्ये विविध भूमिका बजावलेल्या आहे. आदितीने त्यांचे शिक्षण महाराष्ट्रामध्ये घेतल्याने त्यांना संपूर्ण सामाजिक समस्याची जाण होती. सार्वजनिक प्रशासनामध्ये त्यांना रसही निर्माण झाला. राजकारणातील त्यांच्या सुरुवातीच्या संपर्कामुळे त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर प्रचंड परिणाम झाला. त्यांनी नंतर राजकारणात प्रवेश केला आणि महाराष्ट्राच्या राजकीय परिदृश्यात त्यांचं एक महत्त्वाचं योगदान ठरलं. अदिती तटकरे त्यांच्या वयाच्या 31व्या वर्षी मंत्री झाल्या. त्यांच्याकडे उद्योग, पर्यटन, फलोत्पादन, क्रीडा व युवक कल्याण, राज्य विस्तार, माहिती व जनसंपर्क या खात्यासह अनेक खात्याच्या जबाबदाऱ्या आल्या. विशेष म्हणजे त्या पहिल्यांदाच आमदार म्हणून निवडून देखील आल्या. जिल्हा परिषदेपासून त्यांच्या वडिलांनी राजकीय कामाची सुरुवात केली होती. जिल्हा परिषदेची निवडणूक लढवण्यापूर्वीच अदिती राजकारणामध्ये आधीपासूनच सक्रिय होत्या. 2008-2009 मध्ये वडिलांच्या प्रचार रॅलीमध्ये त्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. त्यावेळी श्रीवर्धन हा नवीन विधानसभा मतदारसंघ तयार झाला होता. 2011 ते 2012 मध्ये सुप्रिया सुळे यांनी राष्ट्रवादी युवती काँग्रेस वाढवायला सुरुवात केली. त्यावेळी त्यांनी तरुणींना राजकारणात येण्याचं आवाहन केलं. या आव्हानाला प्रतिसाद देत अदितींनी राष्ट्रवादी युवती काँग्रेस जॉईन केलं आणि त्यांच्या राजकीय प्रवासाला खऱ्या अर्थाने तिथून सुरुवात केली. 2012 पासून त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोकण विभाग संघटक म्हणून काम करत होत्या. 23 फेब्रुवारी 2017 रोजी रोहा तालुक्यातील वरसे जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्या पहिल्यांदाच प्रचंड बहुमताने विजयी झाल्या. 21 मार्च 2017 रोजी रायगड जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झाली.
जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा म्हणून त्यांनी 2 वर्ष कामही पाहिली. 2019 मध्ये श्रीवर्धनमधून त्या आमदार म्हणून विजयी झाल्या आणि आता 2024 मध्ये त्या पुन्हा एकदा विजयी झाल्या. एकंदरीतच संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणाचा जर आपण विचार केला तर त्यामध्ये महिलांचा सहभाग असणं अतिशय गरजेचं आहे. महिलांच्या अनेक समस्या आहे आणि त्या समस्यांवर काम करण्याचं काम अदिती तटकरे सारख्या महिला नेत्या सातत्यानं करत असतात आणि अनेक महिलांना राजकारणात येण्यासाठीचं आव्हान देखील करत असतात. तुमची महाराष्ट्रातली आवडती महिला नेता कोण आहे हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अदिती तटकरे यांच्याबद्दल जर तुम्हाला अधिक माहिती असेल तर तेही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. अशाच पद्धतीचे नवनवीन राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.